विधानसभेचे अध्यक्ष Rahul Narvekar यांचा ऑफिशियल ईमेल ID जो आहे तो हॅक झालेला आहे आणि त्याची तक्रार जी आहे ते Rahul Narvekar यांनी मरीन लाईन पोलीस स्थानकात पोलीस ठाण्यामध्ये दाखल केलेली आहे. खरं तर अधिवेशन संपल्यानंतर हा जो प्रकार आहे तो सगळा लक्षात आला आणि त्यानंतर Rahul Narvekar यांनी तात्काळ जे आहे ते मरीन लाईन पोलीस ठाण्यामध्ये जे आहे या संबंधित तक्रार दिली. परंतु हा ईमेल ID hack केल्यानंतर या ईमेल IDमधून राज्याचे राज्यपाल यांना जो आहे तो एक ईमेल प्राप्त झाला आणि या ईमेलमध्ये विधिमंडळातले जे आमदार आहेत ते नीट वागत नाही अशा पद्धतीची ही तक्रार जी आहे त्या ईमेल IDमध्ये करण्यात आली होती आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण आहे जे ते समोर आलं. त्यामुळे ही मोठी घडामोड जी आहे ती घडलेली आहे. विधानसभेच्या अध्यक्षांचा ईमेल नक्की कोणी हॅक केला, हा खोडसाळपणा आहे की नक्की जो त्या पद्धतीने हा हॅक करून नक्की काय याच्यामध्ये हे आहे त्यामध्ये पोलीस जे आहेत ते तपास करत आहेत. दरम्यान या सगळ्या संदर्भात Rahul Narvekar यांनी जे आहे ते माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे, ते यावेळेस नक्की काय म्हणत आपण पाहूयात.
मला समजण्यात आलं आहे की माझ्या नावाने ईमेल IDवरनं राज्यपाल महोदयांकडे तुमच्या संदर्भातलं पत्र पाठवण्यात आलं. त्या संदर्भातली तक्रार मी मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये केलेली आहे आणि सायबर सेल या संदर्भातली पूर्ण माहिती घेतली.
सर, पण नेमका मजकूर काय होता ईमेलमध्ये, ही माहिती काय आलेली आहे का?
अजून नेमकं वाचलं नाही आहे, मला आज सकाळीच समजलं, त्यामुळे आता कार्यालयात जाऊन या संदर्भातली माहिती घेईन.
चालेल सर, thank you sir.
तर आपण बघितलं Rahul Narvekar यांनी जी आहे ती प्रतिक्रिया दिलेली आहे आणि या संदर्भात जे आहे ते मरीन लाईन पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी अधिक तपास करून लवकरच जे आहे ती आपला जो अहवाल असेल किंवा जो कोणी यामध्ये दोषी असेल या संदर्भात कारवाई करतील असे जे आहे ते Rahul Narvekar यांनी सांगितलं आहे. त्यामुळे अध्यक्षांचा हा ईमेल ID जो आहे तो हॅक झाल्यामुळे मोठी घडामोड जी आहे ती राज्यामध्ये घडलेली आहे. एकंदरीतच पोलीस प्रशासन या संदर्भात जे आहे ते सतर्क झालेलं आहे, कारण याआधी जे आहे ते काही आमदारांचे किंवा राजकीय नेत्यांचे फोन टॅप केले जात होते अशा प्रकारचा आरोप जो होता तो रंगलेला होता. त्यानंतर आता थेट विधानसभा अध्यक्षांचा ईमेल ID hack झाल्यामुळे हे प्रकरण जे आहे ते पोलिसांना मोठ्या सावधगिरीने जे आहे ते बघावं लागणार आहे.